बातमी जतमधून. उमदी तालुका जत येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा नंबर 1 येथे आचार्य बाळशास्त्री जांभेकर जयंतीच्या निमित्ताने पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी शाळेच्या वतीने पत्रकार विनोद राठोड, राहुल संकपाळ, महादेव कांबळे, सतीश अजमाने, सुभाष कोकळे, मलकारी वायचळ यांना शुभेच्छा देत त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक सुरेंद्र सोनवणे, शिक्षक वर्ग बिलू जाधव, नवनाथ सातपुते, प्रकाश होनमुखे, शिक्षिका प्रणिता मानकरे, मनीषा नेटके व शाळेचे SMC अध्यक्ष रमेश हुन्नूर, उपाध्यक्ष तानाजी मोरे, महादेव भोसले, प्रकाश पवार, रमेश कोरेसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना शाळेचे मुख्याध्यापक सुरेंद्र सोनावणे म्हणाले, पत्रकार हा समाजाचा आरसा असून त्याच्या निर्भीड व निपक्षपाती लेखणीमुळे अन्यायाला वाचा फुटते, सर्वसामान्य नागरिक आणि वंचितांना न्याय मिळतो. यासह चुकीच्या गोष्टींना पायबंद घालण्याची भूमिका पत्रकार कायम निभावत असतात, असं प्रतिपादन त्यांनी केले. यावेळी प्रकाश पवार सह काही पत्रकारांनीही आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त केले.